मित्रांनो, हे जे समोर दिसतंय हे कुरली धरण आहे. याला घोणसारी धरण पण म्हणतात. आणि हा समोर जो दिसतोय हा गगनगड आहे आणि आपण आहोत शिवगडाच्या माथ्यावर. आणि हे जे पलीकडे आहे, पलीकडे अं, दाजीपूर अभयारण्य आणि पलीकडे म्हणजे पलीकडचं पठार उतरून गेलं की दाजीपूर गाव आहे. तर त्या दाजीपूर गावात आपण रात्री मुक्काम केला होता आणि आज सकाळी पलीकडे पलीकडच्या पठारावर आपली कार पार्क करून मधून उतरून परत वरती चढून शिवगडावर आलेलो आहोत. इकडनं पण एक वाट आहे माळेगाववरून आणि ती वाट अशी वरून येते आणि ती पण शिवगडावरच येते. आणि पलीकडून सुद्धा एक वाट आहे जी को कोकणातल्या गाव म्हणजे ग गगनगडाकडे जाते. खाली कोकणातल्या गावात उतरून पलीकडे गगनगडाकडे जाते. अशा पाऊल वाट आहेत. तर अ, इथली जी जॉग्राफी आहे, भूगोल, तो आपल्याला समजतो आहे. आणि हा व- आज पहा पहाटे प्रचंड पाऊस झालेला आहे इथे, त्याच्यामुळे आणि थोडासा अ, ओम- पावसाळ्यापूर्वीच पंधरा दिवस पाऊस सुरू झाल्यामुळे अ, जो हवेतला दमटपणा आहे तो जाणवतो आहे, पण अ, वातावरण आल्हाददायक बनलेलं आहे थोडंसं, जरी दमटपणा असला तरी. आणि जो नजारा आहे तो खूप सुंदर बनलेला आहे. चला, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.